आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी बोगदा कधी बंद कधी चालू करून प्रवासी वाहनचालकांच्या जीवाशी प्रशासन खेळते खेळ. मुंबई गोवा महामार्ग चार पदरी करून कोकण विकासाची नांदी मोठ्या दिमाखात करण्यात आली होती. कोकणचा कॅ कॅलिफोर्निया करण्याच्या बेतात असलेले प्रशासन जनतेच्या जीवाशी गेली सोळा वर्ष खेळत आहे. प्रवास सुखकर होईल या आशेने मुंबई गोवा महामार्गावर प्रवास करत असताना नवीन झालेल्या रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यामुळे त्रस्त तर आहेतच, त्यात कशेडी येथील बोगद्याची भर पडलेली आहे. त्यात हा कशेडी बोगदा कधी चालू करतात कधी बंद करतात याचाही कधी थांगपत्ता लागू देत नाही. तर जुन्या कशेडी घाटातील रस्ता अतिशय खड्डेमय आहे. यामुळे वाहन चालक प्रवासी यांच्या जीवाशीच खेळ बांधकाम विभाग खेळते असं दिसून येत आहे. प्रत्यक्ष बोगद्याजवळ आमचे प्रतिनिधींनी घेतलेला आढावा.
सरकार मराठी NEWS चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण आहोत अ, मुंबई गोवा महामार्गावर आणि मुंबई गोवा महामार्गावर अ, अद्याप अठरा वर्ष झाली हा रस्त्याचं काम चालू असून ह्या रस्त्याच्या धीम्या गतीने होत असलेल्या कामामुळं अत्यंत अ, ह्या रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना, गा- वाहनांना त्रास होत आहे. आज पंधरा दिवस झाले. याच्या अगोदर अ, कशेडी बोगदा बंद केला होता, परंतु कुठल्या कारणाने बंद केला होता, कशासाठी केला होता, काय दुरुस्ती केली याचा आपण जर प्रत्यय बघितला तर अजूनही रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत. अं, बांधकाम विभाग याकडे लक्ष देत नाही, कारण प्रवाशांना त्रास होईल यासाठी हा बोगदा केलाय का, हा प्रश्न निर्माण होतो. आपल्याला काय वाटतं याबाबत आपण आम्हाला कमेंट.